नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे गणेश चतुर्थीनिमित्त मोदक. त्यासाठी घेतलं आहे मी तूप, साखर आणि खोबरं बारीक करून घेतलं आहे, तेल, वेलदोडा पूड आणि गव्हाचं पीठ. हे साखर आणि खोबरं मी मिक्सरला चांगलं बारीक करून घेतलं आहे. यात खोबरं जर जाड राहिलं तर आपल्याला पाहिजे तसे मोदक नाही बनणार. आता ह्या सारणात वेलदोडा पूड आणि अर्धा चमचा तूप टाकून मी चांगलं हलवून घेते. आता ह्या पिठात मी चिमूटभर मीठ आणि 3 चमचे तेल घालून घेणार आहे आणि चांगला घट्टसर गोळा मळून घेणार आहे. हे पीठ आपल्याला मैद्याच्या चाळणीने चाळून घ्यायचं आहे आणि त्याच्यातला कोंडा पूर्ण काढून घ्यायचा आहे. आधी मी 2 चमचे तेल टाकलं होतं, आता परत 1 चमचा टाकून घेते आणि त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. हातात गोळा असा आला पाहिजे तोपर्यंत मिक्स करायचं आहे आपल्याला. आता थोडं थोडं पाणी टाकून याला मळून घेते. पाणी आपल्याला एकदम हळूहळूच टाकायचं आहे, कारण आपल्याला घट्ट गोळा बनवायचा आहे. आता हे पीठ चांगलं झालं आहे आपलं तयार. आता या गोळ्याला मी तेल लावून घेते आणि 10 मिनिटाचा सोडून देणार आहे. हे पीठ आता चांगलं मुरलेलं आहे, त्याला चांगलं मऊ करून घेते. अशा प्रकारे आपलं पीठ असं बोटाने दाबून बघायचं. हे पीठ माझं तयार झालं आहे. आता याचे मी आता छोटे छोटे गोळे करून घेते. गोळे आपल्याला छोटेच ठेवायचे आहेत, मीडियम साईजचे. आता हे सगळे गोळ्यांच्या पुऱ्या मी लाटून घेणार आहे. आपल्याला ही पुरी बारीकच लाटायची आहे, जाड नाही लाटायची, कारण जाड लाटली तर ती चांगली तळली नाही जाणार. याच प्रकारे मी आता सगळ्या पुऱ्या लाटून घेते. आता मी मोदक करायला घेते. त्याच्याकरता 1 चमचा सारण टाकते आणि छान कळ्या पाडून घ्यायच्या आहेत आणि वरचा भाग आपल्याला नीट दाबून घ्यायचा आहे, नाहीतर तो तुपामध्ये आपलं मोदक फुटेल आणि सारण बाहेर येईल.
अशा प्रकारे मी सगळे मोदक करून घेतलेत. आता कढईत तूप टाकून घेते. तूप एकदा आपलं तापलं की आपल्याला गॅस कमी करायचा आहे. हे मोदक आपल्याला कमी आचेवरच तळायचे आहेत. मोठ्या गॅसवर जर आपण मोदक तळले तर ते मऊ पडतील आणि तोंडालाही चांगले लागणार नाहीत. गुलाबी रंगावर छानपैकी तळून घ्यायचे म्हणजे ते कुरकुरीत लागतात. छानपैकी आपले मोदक तळले गेले आहेत. अशा प्रकारे गावरानी तुपातले मोदक तुम्ही करून बघा. करायला वेळही कमी लागतो आणि चवदार होतात. चला आपण आता भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा.